मस्त काही.
100चे छोटे छोटे तीन घेतले.
दोन तीन मोठे आहेत, दोन तीन बारीक आहेत.
मग मोठे आहे बघ.
कैरी आंबे सोलते ते. हे काय करणार आहे मावशी इथं?
ह्याच्यात आंबोशी बनवायची, आमरस.
आणि
ह्याच्यात आंबोशी बनवायची.
आंबोशी. आता गप खाली चल, नाही तर मार खाशील इथं सगळ्यांची. तर सकाळी सकाळी नाश्ते कांदे पोहे. अरे भाई, एवढेच घेतले मी. तर नमस्कार मित्र, तर आता सकाळ झाली. तर सकाळची म्हणजे सकाळी मी 6 वाजता उठलेलो आणि मी म्हणजे माझी एडिटिंग काल चालू होती. एडिट करून मग अपलोड पण काल केलं. तर 12 ते 6 म्हणजे नेटवर्क फ्री होतं, म्हणजे असं फ्री फ्री डेटा होता आणि नेट पण तेव्हा फास्ट चालायचं, म्हणजे स्पीड खूप असायची. 12 ते 6 नेटवर्कची स्पीड जास्त असायची, MBपर्यंत, 1 MB 2 MB. तर अपलोड पण लगेच झाला. आणि मेन बात, 1.5 GBचं नेट असतं आणि 3 GBचं अपलोडिंग असतं. आणि काल तर जास्त मला शूट करता आलं नाही रात्रीचं, कारण लाईट पण जाते येते ना, आत्ताही लाईट गेले आणि रात्रीची पण लाईट गेली झोपायच्या वेळी वगैरे, लाईटी जाते येते असते. आणि काल रात्री पाऊस पण पडलेला. आणि आता कोकणात येऊन खूप बरं वाटतंय. तर आणि गाव तर माहिती असेल, Ghosale Roha Raigad हे माझ्या मम्मीचं गाव आहे. तर मम्मीच्या गावी आलं आहे. आणि आज काय माहीत आजच्या ब्लॉगिंगमध्ये काय बघायला भेटेल ते. कंटेंट इथं भरपूर काय आहे बनवण्यासारखा, पण मोबाईलची चार्जिंग पण संपायला आली माझी, चार्जिंग पण संपायला आली. आणि मेन बात तर लाईट पण नाही. आणि शूट करू की नको असं झालं, म्हणून मी जास्त पण शूट करत नाही. थोडं जे काय मेन दाखवण्यासारखं असेल ते तुम्हाला दाखवेल, इकडचे कोकणातली जी गोष्ट आहे ते. आणि इथं जेवढे पण इथं घोसाळ्याला राहणारे सगळे जास्त करून 80% आगरी लोक आहेत. आगरी जास्त आणि कुणबी आदिवासी आगरी लोक जास्त आहेत इथं या गावात, घोसाळे गावात.
आणि मेन बात तर बघूया ते किल्ला. आणि आज ताई पण नाही, ताई रोहायला असते, ती ड्युटीला चेंज आहे, तर संध्याकाळी 9 वाजता ड्युटी संपते. मग रोहायला ती ताई मावशीच्या घरी जाते ती वस्तीला. तर बघू ती संडेला आली तर तिच्यासोबत आपण बनवूया व्हिडिओ. तर त्या दिवशी मम्मी पण येईल रविवारी. आणि अजून काय दाखवूया. आणि मेन बात आहे बँक आहे इथं, ॲक्सिस बँक आहे. मला इथे काय माहीत कोणता बँक आहे, ब्रांच कोणती आहे, RDCC bank. तर गावातच बँक आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे गावकऱ्यांसाठी. आणि इथं बघाल तर चिकन सेंटर आहे इथं, 2 ठिकाणी चिकन सेंटर आणि चायनीज सेंटर पण आहे इथं. आणि हे तुम्हाला पिवळं पिवळं दिसते ते गाळे आहेत तिथं, जवळपास 7-8 गाळे ते असतीलच तिथं इकडचा. आणि ते शाळे आणि असं गाव आहे इथं. आणि ते पाण्याची टाकी इथं मस्त वाटते. मस्त काही काही आंबे सोलते ते. हे काय करणार आहे मावशी इथं?
ह्याच्यात आंबोशी बनवायची, आंबरस.
आणि
ह्याच्यात आंबोशी बनवायची.
आंबोशी, अच्छा.
आणि मग ती
पण पण बनवायसाठी पण घ्या थोडं.
आ?
पण पण
अरे ह्याच्यात आंबोशी बनवायची, मग ही मच्छी कढीमध्ये
अच्छा
टाकायची. मच्छी कढीमध्ये त्याच्यामध्ये ही टाकायची मच्छी कढीमध्ये.
अच्छा. मला घेतो जरा कैरीसाठी जरा. मस्त इतके सारे आहेत तिथं. आणि तसे पावसाळ्याचं सीन, आबा आहे पुरे इथं.
ए बाय.
मस्त एक इथं कैरी घेतले, मीठ मसाला मिक्स केली इथं. आता मस्त की मीठ मसाला मिक्स करून आता आणि समोर दिसते ते घोसाळगड फोर्ट आहे, घोसाळे किल्ला इकडचा. मस्त एक हा पहिला ट्राय आहे. आणि शिवशंक पण आहे का? हा, आणि पहिला ट्राय बघूया आपण. आंबट आहे, पण त्याच्यात मीठ मसाला टाकला तर आंबट पण जास्त आहे आणि तिखा पण थोडा जास्त आहे. ॲक्च्युली मीठ आणि मसाला पण थोडा जास्त टाकला, पण जास्त आंबट वाटत नाही, म्हणून मस्त वाटते खायला. या तुम्ही सगळे खायला कैरी. की डाळ आणि कालवं केले, कालवं प्लस जेवणासोबत पण कैरी डाळवर. आणि हे फ्राय केलेले आहे कैरी आणि हे कालवा, हे कालवा फ्राय ग्रेव्ही असं.
हा इथं पूर्ण पावसाळ्यातला कोकण. तर फायनली मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे आणि आता मस्त वाजले इकडचे 12:30, सॉरी, वाजले आता 5:30. मस्त की संध्याकाळी जास्त शूट नाही करता आला, मोबाईलची चार्जिंग संपते आणि चार्जिंग लावायला गेलं तर लाईट गेलेली असते. तर लाईट होती, मग चार्जिंग लावून घेतली आणि आता परत लाईट गेले, असं कंडिशन. आता पाऊस पण पडत होता, त्याचाही काय मला फुटेज घेता नाही आला. आणि आता हे घराचं मस्तपैकी असं काम चालू आहे इकडचा. आणि हे समोरचं असं व्ह्यूज आहे आणि हा पैकी इकडचं आहे. आणि हा रोड आहे तो Roha भालगाव मुरुड रोड. आणि काल आम्ही इथं पाणी वगैरे मारलेलं, इकडचं पाणी वगैरे मारलं तर अजून मजबूत होतं आणि पाणी अजून असंच राहिलेलं आहे इथं. आणि तुम्हाला पाठचा भाग दाखवतोय. हा इकडचा टॉयलेट आणि इकडचं आणि इकडचं असं निसर्ग आहे, असं असं सी व्ह्यू आहे इकडचं. आणि घोसाळे गाव असं इकडचं, घोसाळे गाव दिसते इथं. हा घोसाळे गाव. आणि हा काय करतो तू?
हा, ए, मला फोटो एक. फोटो.
आता गप खाली चल, नाही तर मार खाशील इथं सगळ्यांची. तर पाणी होतं इथं, पाता तर नको होतो, नंतर होत. आता पाणी वाया नको घालू. किती वादळ सुटले, बापरे! वादळ वर किती सुटले इथं, वादळ वर किती सुटले इथं.
नाही समय मला वाटतं घेऊन गेला वाटतं.
पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला कोकणातला पण पाऊस बघायला भेटेल. Roha तालुका, जिल्हा Raigad. कोकणातला वारा बघ किती सुटलंय.
आदेश.
नको असं दे.
हे आपला कुत्रा बाहेर.
बाप रे बाप, अरे वाह, यही तो मजा है कोकण में.
हीच तर मजा आपल्या कोकणात. इकडचं बाय मस्त.
इकडनं दाखव.
हे बघा इकडचं एक आहे, हे चिऱ्यांचे दगड आहेत.
आ बाय, का बोलतस?
एक दगड, एक चिऱ्यांचे दगड 52 रुपये आहेत.
का बोलतस भाऊ दातूस का बोलतस?
आणि विलेज लाईफ आहे इकडचं.
हम्म.
मस्त असा वारा सुटलाय आणि घोसाळगड फोर्ट आहे. इथं पण आहे काय, हे बघा
त्यांचा माझं पण गाव तर.
इकडचा व्हिडिओ बघा इकडचा. आणि टमटम आहे समोरच. आणि बापरे, गावात हीच मजा असते पावसाळ्यामध्ये.
काय बोलते?
बापरे. आणि हा मे महिना चालू आहे, जून पण आहे, मे महिना चालू आहे इकडचा. आणि मे महिन्यात एवढी वादळ सुटली आणि लाईटी जातातच.
आवाज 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 तुझं जाम असते असते.
आणि आता पण लाईट गेलेलीच आहे, चालू तर नाही. फक्त जरा चार्जिंग वाचवायला पाहिजे. आणि एडिटिंग नंतर व्हिडिओ मी डेली बनवायचा ट्राय करतो. पण अरे काय काय भारी आहे इकडचं बघा माझ्या पाठीमागे.
थोडे
आता पाऊस पडताना दाखवेल.
गेला खरं दोन नंबर.
आता बघूया पुढे काय काय खास आहे. आणि आता व्हिडिओ बघूया कुठे एंड करूया, कारण की व्हिडिओची जरा लेंथ जास्त झाली. आणि तुम्हाला ते टमटम जाताना पण दाखवत आहे. बघा समोर टमटम चालली, समोर टमटम चालली इकडचे,
जायला मेले तर काय तुम्हाला खेळता येतं का नाही रे?
गेली टमटम. आणि हा आमचा कुत्रा आहे यो, का नाव कोल्हा दिलं आम्ही, पण खूप छान आहे.
लेट लँडिंग.
म्हणजे सगळ्या गोष्टी ऐकतो हा, मेन बात तर कोल्हा आहे काय, सगळ्या गोष्टी ऐकतोय, सगळ्या गोष्टी ऐकतो हा.
माझ्या रे, माझ्या रे.
चप्पल आणून, चप्पल आणून देईल कोल्हा, चप्पल दे. माझं नाही ऐकत पण त्याचं कोणाचं, हा तुझंच ऐकतो, माझं तर नाही.
माझा ऐकतो तो. खरं माझा ऐकतो.
चप्पल चप्पल चप्पल
कोला चप्पल दे, चप्पल.
चप्पल दे, चप्पल चप्पल खाली, लक्षच नाही ठीक आहे.
बाय रिफ्लेक्ट.
कसं आहे. फायनल ते पत्रे वगैरे बसवायचे तिकडचं. आणि एक विटा आहे आणि वरती एक म्हणजे टॅरेसच करायचे आणि वरती पत्रे बसवून मग 4 फूट अशी भिंत करायची साईडला, साईडला भिंत करायची आहेत बस. आणि वरती पहिले 2 रूमा पण होत्या, पहिले वरती 2 रूमा पण होत्या, त्या आता तोडून मग आता टॅरेस केले. आता वरती परत एकदा जाऊया. हा किशन आहे, वरतीच पायरी आहे, तर आता वरती जाऊया. आता वरती मस्त की कोकण आहे, सकाळचं वातावरण आहे पूर्ण. शॉर्टमध्ये पण घेऊया आपण याला. आणि गावचं लाईफस्टाईल आहे, कोकणातली लाईफस्टाईल आहे, पेंदा वगैरे. आणि इथं मस्त, इथं पण आपण नक्की विचारू. इथं काय आहे शिव?
हंबा.
माहिती आहे, म्हशी वगैरे आहेत.
म्हशी आहे म्हशी.
आणि चिऱ्यांची दगड, एक चिऱ्यांचा दगड 52 रुपयाला पडल्या. मस्त म्हशी आहेत. पहिले आम्ही पण लहान असताना जायचो इथं. परत एकदा आपण जाऊ उद्या परवा कधी, आता बरेच दिवस आहे मी आता घोसाळ्याला, तर जाऊ आपण इथं परत एकदा कधी. आणि बाय वेदर बघशील तर खूप छान वेदर आहे इथं. ब्लॉगिंग करायसाठी बरंच काही दाखवण्यासारखं आहे. आता आहे 15 दिवस घोसाळ्याला, तर दाखवू आपण इथं. इकडचा वेदर खूप छान आहे इकडचा.
अरे पण अरे मी कुठे जाणार आहे? स्पष्ट बोलतो, नंतर मग
आला नाही ना, ऐक, आला नाही ना, लांबी POP आहे आपल्याकडे,
ते नंतर तुम्ही बघा.
फायनली मित्रांनो, तर हा व्हिडिओ एंड करतोय. वेदर खूप छान आहे इकडचा. पाऊस आज उद्यापर्यंत मे महिन्यात पाऊस पडतो इकडचा. आणि मला पाठी वगैरे आपण फुटेजमध्ये कधीपासून यायला नाचता यायला पण घेऊ आपण ब्लॉग व्हिडिओमध्ये. आपण कधी शेतावर शाळेत जवळ गेलो होतो आणि ताई पण नाही आली होती. ताई येईल तेव्हा आपण शनिवार रविवारी जाऊ, तर रविवारी मम्मी पप्पा पण येते. तर समोर शाळा आहे, तर जी Raigad जिल्हा परिषद Ghosale Roha, तर तिथं जाऊ. आता सांगू इथल्या गोष्टी आपल्याला. चला आता इथंच व्हिडिओ एंड करतो.